नमस्कार. तर आपल्या हडपसरला पालखी आलेली आहे आणि आज खूप गर्दी आहे पालखीची जिकडं तिकडं पुण्यामध्ये. खूप छान वाटतं पालखीमध्ये. मी पण जाणार आहे. काही वर्ष गेले नाही, पण आज म्हटलं जावं. आजही रोहित म्हणत होता, आई नको जाऊ, तब्येत बरी नाही आहे तुझी. थोडंसं परवाच्या रात्री जरा काही झालं, म्हणजे एक वेगळं घडलं, तर त्याच्यामुळं परवा दिवशी तर तब्येत खूप खराब होती माझी, खूपच म्हणजे. आणि केलं मग दवाखाना केला, इंजेक्शन वगैरे जे काही होतं ते केलं. तेही सांगणार आहे काय झालं होतं. पण आता एकदम व्यवस्थित आहे मी आणि मी जाणार आहे हडपसरला <laughs> पालखीचं दर्शन करायला, कारण छान वाटतं थोडंसं सगळे तिकडचे भाविक बघून आणि सगळं बघून जरा आपण थोडं वेळ विसरून जातो स्वतःला आणि बाकीच्या गोष्टींना. तर त्याच्यासाठी मी जाणार आहे आज. मी सांगणार आहे म्हटले होते ना, तर इथं मला लागले, म्हणजे एक काय लागले ते मी आता नाही सांगत बसणार आहे. पूर्ण असं हे झालं होतं मला आणि त्याच्यामुळं मला म्हणजे खूप ताप वगैरे होता सगळं. आणि मग इंजेक्शन करावी लागली. एक इंजेक्शन ते 7,500-8 हजारापर्यंत गेलं. इंजेक्शन दिलं, त्याच्यामध्ये इंजेक्शन दिली होती मला, 5 इंजेक्शन एका दिवशी. आणि त्याची कणकणी, ताप आणि पूर्ण हे इथं लागलेलं आहे. तर खूप मोठं संकट येतं माणसावर आणि तसंच जातं, पण काही राहत नाही. पण ती एक वेळ असते, त्या वेळेमध्ये काहीतरी घडतं आपल्याबरोबर. तर मला रात्री 1:30 वाजता माझ्याबरोबर ते झालं होतं. तर इथं लागले थोडंसं आणि त्याचे इंजेक्शन वगैरे सगळं मी घेतलं व्यवस्थित. तर आधीच जरा तब्येत बरी नसल्यामुळं गोळ्या वगैरे चालू असतात, खाऊन व्यवस्थित असते मी, असं काही नाही. आता ही गोळ्या मी खाणार नाही कुठल्याच, माझा हा आठवड्याच्या गोळ्या, आठवड्याला एक गोळी खावी लागते मला. आणि हे इंजेक्शन चालू आहेत आता, हे इंजेक्शन आहेत चालू. आणि आजच्या गोळ्या ज्या आहेत डॉक्टरांच्या तेच खाणार आहे मी, की मला दिलेल्या आहेत गोळ्या बऱ्याचशा, तर ही गोळ्या मी खाणार आहे. आणि चहा वगैरे पिऊन मग पालखीला दर्शनाला जाणार आहे. खरं तर जरा बरं वाटेल म्हणून जाणार आहे. खूप असं वेगळं घडून जातं माणसाबरोबर आणि खूप घाबरतात. आता रोहित आणि रोहन पटकन घाबरून जातात लगेच, नाही का. तर रोहन तर लहानच आहे अजून, रोहितला सगळं बघावं लागतं, पळावं लागतं. आजी लोक असो, मी असो, कुणालाही घेऊन जावं लागतं. तो शहाणा म्हणजे खूप लहान वयात खूप मोठ्या जबाबदाऱ्या त्याच्यावर पडल्या. तर चालते, पण काही काळजी करायचं कारण नाही, एकदम व्यवस्थित आहे आता मी. आणि आम्ही जाणार आहे पालखीला, मी परत एकदा सांगते. आणि आता आजी लोकांचा थोडा व्हिडिओ तुम्हाला मी शूट करून दाखवेल आणि मग आजचा व्हिडिओ पण तुम्हाला येईल. मी पण चांगली आहे, तर सगळे म्हणतील ताई काय झाले, हे काय झालं होतं, पण सांगेल कधीतरी, पण आत्ता व्यवस्थित आहे मी. हां, बाहेर जायचंय लवकर म्हणून. काय झालं भंडारी, कुठं निघालात? पेपर घ्यायला? बरं, आता आला होता का पेपर? घ्या घ्या पेपर. आंघोळ वगैरे झाले ना? चहा नाश्ता झाला? बर बर. काय मग राकेश, थोडंसं चालायचं.
काय ना. हा.
मी चालले वारीला, यायचं का तुम्हाला?
हा, दरवर्षी मी जात असतो वारीला ताई.
वारीला जातो, पंढरपूरला जातो.
हा, पंढरपूरला इथनं चालत जात असतो.
3 वर्ष तर झालं माझ्यापाशीच आहे तू आता.
चालत मी जात असतो, माझ्या मावशीने मला नेलतं.
मी फक्त पालखीच्या पाया पडायला चालले. मी लगेच म्हणले वारीला चालले, लगेच म्हणतोय मी पण जातोय म्हणून. शहाणा कुठला.
मावशी
होय भंडारी, जाऊन येऊ का पालखीचे दर्शन करून? हा, जाऊ.
आम्ही.
विचारावं लागतं, मोठे माणसं आहेत माझ्या घरात. काय चाललंय सुशला मावशी?
काय नाही, नमस्कार केला तुम्हाला मगाशी मी. हा.
बर बर, नमस्कार केला.
हा, माझी तब्येत बिब्येत सगळी व्यवस्थित आहे.
छान आहे का तू आता?
हो, छान आहे.
बर, या बाहेर, बाहेर या.
हा, येते नाही आवाज तुम्ही.
चला बाहेर सगळे. काय झालं आणि ताई?
आहे.
हा, काय झालं?
आहे. व्यवस्थित आहे.
हा, काय झालं?
व्यवस्थित आहे.
आणि ताईला आमच्या सर्दी झाली आहे, तर सर्दी झाल्यावर कसं करतात आणि ताई? होय, हा,
येण्यासारखं करून.
आता सर्दी झाल्या म्हणल्यावर जाम झाले ना सर्दी. हा, चहा बिस्किट पिला का? दिलं का?
हा.
खाल्लं का आणि ताई?
दिले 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 दिले
हो, खाल्ला.
हा,
आज.
खाल्ला.
खाल्लं. मग आणि ताई सर्दीच झाल्या ना, का दुसरं काय होतंय तुम्हाला?
होय. नाही नाही.
मग एवढं असं नाही करायचं आणि ताई.
नाही नाही.
हा, तुमचं सगळं इथलं सगळ्यांना करावं लागतंय.
अहं.
हा, का असं करताय?
होय होय.
उठून उभा राहावं लागाले. सुशीला मावशी, तुझी तब्येत काय म्हणते?
आता आम्ही चहा माझी तब्येत बरी आहे.
व्यवस्थित आहे का?
हो, व्यवस्थित.
ती गोळी चांगली आहे?
हो.
मस्त, मला छान वाटलं. तुझा संपला विषय की कोणी आता कुणाला जास्त आहे बरं वाटत नाही?
आता तिनेच लय येड लावले
आणि ताईला हा,
त्यांना उचलून आम्ही आणलं बाहेर.
एकतर हे करतात, खालून येतात तर कधी चांगला शब्द नाही का काय नाही, नुसतं इजीच घाण काढत बसावं लागतंय आम्हाला.
आणि ताई का घाण करताय तुम्ही?
काय?
लय का
लय घाण तुम्ही करताय सगळे. गाऊन किती घाण केलाय आता.
माणसं पर याड लावले सकाळपासून, वैताग आले. उठ म्हटलं, उठ. अहो, दोनदा उठवलं होतं. नाही उठली, मग काय करणार? म्हटलं मी मॅडमला बोलून आणीन तेव्हा तू जागे होशील. अजिबात ऐकतच नाही आपलं, काय करत.
दादा दादा.
आणि कर त्रास काढायचा.
लय आहे का तब्येत बरोबर?
आम्ही काढतो तर काढतो, पण त्यांना पण त्रास आहे तुझा. किती दिवस झाले आज?
हा?
4 दिवस झाले.
आज किती दिवस झाले सांगा बरं? किती त्रास आता त्यांना पण त्रास. आता त्यांना तरी नुसतं देवाच्या हे दर्शनाला जाऊ द्या ना पालखीच्या.
मॅडम, तुमची तब्येत बरी का?
नका जाऊ ताई.
2 दिवस तुम्ही वर आले नाही, आम्हाला काळजी लागली. मग मॅडमच यायना म्हटलं कसं काय करायचं? म्हटलं बरी आहे का नाही विचारा, यायनाच तुम्ही. खाली यावं तर तुम्ही झोपलेले असते. म्हटलं विचारा झोप मरून. मग आता तुम्ही आले म्हटलं मी विचारलं बरं आहे का तुमचं?
बरे आहे तब्येत चांगली आहे.
हाताने पट्टी दिली का दादानी व्यवस्थित?
दिले चांगलं चांगलं आहे सगळं.
आणि व्यवस्थित पालखीला जायचं आणि दर्शन करून माघारी यायचं दोघांनी.
येते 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 येते. तुमचा आहे की आशीर्वाद, मला काही होऊ शकत नाही.
आमचा आहे आशीर्वाद, आशीर्वाद आहे तुम्हाला, पण
हा मग
माझ्या आई आहे ना
दर्शन करून माघारी यायचं.
मग ह्या लेकराचा आशीर्वाद आहे ह्या आईला. हा हाय का ना छकुल्या?
आमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे आणि व्यवस्थित येतात.
आशीर्वाद.
मग
तुम्ही वर नाही आले म्हणून काळजी लागली आम्हाला. मॅडम आज का 2
काय
2 दिवस नाही तर का आल्या नाही त्या बरं मॅडम?
दिवस आल्या नाही म्हणे. व्यवस्थित खाली यावं तर झोपल्या, झोप नको मोडायला, मग मोडीत नाही मी,
म्हणून आल्या नाही त्या.
बघा किती काळजी करता ग माझी.
झोप नाही मोडत.
आता चांगली आहे ना पण?
आता बरी,
मग
धकाबुकी जाऊ नका वारीला,
आज बरं झाला, मग काय नाही काळजी आपल्याला.
आ
हा
आशीर्वाद तुम्हाला लागू,
धकाबुकी लागून जाऊ नका वारीला.
व्यवस्थित.
नको जाऊ दे की.
आमचा आशीर्वाद तुम्हाला लागू तर चांगलं होईल लवकर लवकर.
हाय की. हा बरं होईल, आशीर्वाद आहे.
तब्येत चांगली असली तर जावा, नाही तर नका जाऊ.
हा हा
आमचा का थोडा थोडा त्रास होईल.
नाही त्रास नाही ग, सेवा आहे तुमची. हा काय सुशला मावशी, तू चांगली झाली म्हणलं की आनंद वाटतो.
पण तुम्ही झोपून राहिला आम्हाला नाही बरं वाटत ना ताई.
नाही, चांगली
मग सगळे चांगले राहा तुम्ही. हा
तुम्ही झोपून राहिले मग आम्हाला नाही चांगलं वाटत.
हा तुम्ही चांगले तर आम्ही चांगले.
वर काय काय येत नाही त्या बरं.
मग काय तर
तुमचे लक्ष असलं ना म्हणजे सगळे जागे येतात. तुमचं लक्ष नसलं तर येड्यावानी करीत, ऐकत नाही.
त्या वर होते त्या
<laughs> काय नाही,
हातभारा तर आम्ही बरं.
मग
हा व्यवस्थित.
हाय बरा.
मग
तुमच्या सगळ्यांचा डोक्यावर हात आहे म्हणून हात बरा झाला.
हातभारा पाहिजे.
आमचा सगळ्यांचा आशीर्वाद.
आ
हाताने काम नाही करता येत, नाही येत, पण आम्ही आहे करायला. पण हातभारा नको व्हायला, असं कसं बरं, कवर असा हात देऊन बसायचं आपण.
होतंय होतंय. मग काय तर झालंय आता, बरं झालंय व्यवस्थित.
मग
आणि ताई का तुम्ही असं करताय? सरळ व्हा तुम्ही, उभ्या राहा तुम्ही, उभ्या राहा, उभ्या राहा तुम्ही, उभ्या राहा, उभ्या राहा,
राहू बा, राहू बा. का काय करणार येडे
सरळ उभ्या राहा, सरळ राहा, सरळ.
अगं मग शहाणे बरं ताईची तब्येत अशी काय?
असं का करताय तुम्ही? पण देतोय ना आपण गोळ्या औषध, कमी झाले ना
औषध दिले, गोळ्या दिले, त्या औषध गोळ्या देतील ना ताई.
मग.
मग का जायना सर्दी तुझी
नाही नाही, सर्दी जायचा विषय नाहीये, ती जाईल सर्दी लवकर. पण तुम्ही जरा स्वच्छ राहा ना.
जाते.
तुम्ही तुमचं नाक पण पुसत नाही. आता बघा किती घाण आले नाकाला. तुम्ही अजिबात पुसत नाही, सगळी घाण तशीच ठेवता.
एवढं आलं तर पुशीत नाही, दादा आलं तर पुशीत नाही, पण दादा गवळायची भीती वाटते गेल्या.
इथं खाली शेवट पडतो.
आ
अशी तार आहे, काय करायचं?
खाली वाकली ग, पडतं लगेच.
सर्दी जाम झाली ग, पण त्यांना कळायला पाहिजे.
सर्दी उठल्या त्यातली त्यात निर्भर राहावा आपण.
थांबा, तसं नाही पुसायचं, तसं नाही पुसायचं आणि ताई तसं नाही पुसायचं.
निर्भर राहायचं तर कोण नावं ठेवीन? निर्भर राहत नाही, मग असं काय करावं?
ते गाऊन बदला, कपडे बदला त्यांचे तेवढे.
मग हा.
कुंभार, आता काय करायचं, मला असं झालंय, त्यांची गाऊन कपडे खूप वास येतो त्यांच्या सर्दीमुळे त्यांचा, तेवढं बदला.
हा हा.
मी जरा जाऊन येते बाहेर, पालखीचं दर्शन करून येते.
हा, ये.
गर्दीत लय जाऊ नका ताया, गर्दीत लय जाऊ नका.
आ नाही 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 जाणार, गर्दीत नाही जाणार.
तुम्ही जाऊन येऊस तर आम्ही वाट पाहणार तुमची.
हा, मी येते की माघारी.
आम्ही वाट
कुंभार, असंच भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये.
असंच पुढचे.
असंच पुढच्या व्हिडिओमध्ये आमचा व्हिडिओ कायम पहा, कमेंट करा, लाईक करा,
कायमचा. कमान करा.
लाईक
आमचा व्हिडिओ कायम पहा.
कायम.
कायम पा.